दिनांक 13 जून 2025, जिल्हाधिकारी कार्यालय नाशिक येथे नाशिक जिल्हा परिषद शिक्षण विभागाची आढावा बैठक शालेय शिक्षण मंत्री माननीय नामदार दादाजी भुसे साहेबांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. या बैठकीत जिल्ह्यातील शैक्षणिक गुणवत्ता, विद्यार्थ्यांची उपस्थिती, शिक्षकांची कमतरता, शाळांची सुविधा, प्राथमिक माध्यमिकपर्यंतच्या शिक्षणाचा दर्जा आणि विविध शालेय योजनांची अंमलबजावणी या संदर्भात सखोल चर्चा करण्यात आली. शिक्षण क्षेत्रात सकारात्मक बदल घडवण्यासाठी आवश्यक ते निर्णय घेण्याबाबत आपण प्रयत्नशील आहोत. गुणवत्तापूर्ण आणि सर्वसमावेशक शिक्षणासाठी शिक्षण विभागानं ठोस पावले उचलणं आवश्यक आहे. जिल्हा परिषद शाळेत अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम राबविण्यात येत आहेत. येणाऱ्या काळात हे बदल प्रकर्षानं जाणवतील, असे यावेळी भुसे साहेबांनी सांगितलंय. ग्रामीण भागातील विद्यार्थी हा प्रयोगशील आहे. त्यांना सोयीसुविधा पुरविण्यासाठी सरकार कटिबद्ध आहे. ग्रामीण भागातील विद्यार्थी हा शहरी भागातील विद्यार्थ्यांशी स्पर्धा करेल. येणाऱ्या काळात चांगले उपक्रम राबवत जिल्हा परिषदेच्या शाळेतील विद्यार्थ्यांना चांगले व्यासपीठ निर्माण केले जाईल. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी मुख्य संपादक योगेश घोलप, नाशिक.